या संडेला आम्ही प्लॅन केला की कोल्हापुरातील सिद्धिविनायक गणेश मंदिराला भेट द्यायची. कोल्हापुरातील उमा टॉकीज चौकापासून जवळच मुख्य रस्त्याशेजारी हे मंदिर आहे. या मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या उतरून जावं लागतं. पायरी मार्ग उतरून गेल्यावर समोर दिसतो मन मोहून टाकणारा सुंदर परिसर. इथून पुढं दिसते ते सिद्धिविनायकाचं मंदिर. मंदिरात एक वेगळीच प्रसन्नता मनाला मिळते. मंदिराचा सभामंडप भव्य असून अनेक खांबांवर हा सभामंडप उभा आहे. तर खांबांमधल्या सुंदर कमानी या सभामंडपाच्या सौंदर्यात अजूनच भर घालतात. सभामंडपात श्री सिद्धिविनायकाची पितळेची उत्सव मूर्ती दिसते. सभामंडपाच्या समोर दिसतो दगडी बांधकामातील सुंदर गाभारा. खरं तर हा गाभारा म्हणजेच जुने सिद्धिविनायकाचं मंदिर. गाभाऱ्याचे प्रवेशद्वार छोटे आहे, तर पितळेच्या नक्षीकामाचा साज त्यावर चढवल्यामुळं गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराचे सौंदर्य अजूनच खुलते. गाभाऱ्याच्या आत दिसते ती प्रसन्न मुद्रेतील श्री सिद्धिविनायकाची मूर्ती. ही मूर्ती शेंदरी रंगानं रंगवलेली आहे. तर याच मूर्तीच्या बाजूला अजून एक श्री गणेशाची मूर्ती दिसते. हीच ती सिद्धिविनायकाची मूळ मूर्ती. ही मूर्ती पूर्वीच्या जयंती नदीमध्ये सापडली होती. कालांतरानं या जयंती नदीला जयंती ओढा म्हणून संबोधलं जाऊ लागलं आणि त्यामुळंच या मंदिराला ओढ्यावरील श्री सिद्धिविनायक असेही संबोधले जाऊ लागले. या मूर्तीची इथं बाळ जोशीराव यांनी स्थापना केल्याची माहिती मिळते. ही मूर्ती वरद विनायकाचं प्रतीक मानली जाते. अगस्त्य ऋषी आणि लोपामुद्रा यांनी या गणेशाला साक्षी ठेवून दक्षिण यात्रा पूर्ण केली, म्हणून या गणेशाला साक्षी गणेश हे नाव पडलं अशी आख्यायिका सांगितली जाते. याच सिद्धिविनायकाचे दर्शन घेतल्याशिवाय श्री अंबाबाईचं दर्शन पूर्ण होत नाही अशी भक्तांची धारणा आहे. म्हणूनच करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर भाविक श्री सिद्धिविनायकाचं दर्शन आवर्जून घेतात. तर चारधाम यात्रेला जाण्यापूर्वी भक्त श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊनच या यात्रेची सुरुवात करतात. सिद्धिविनायकाचं हे रूप इतकं लोभस आहे की ते पाहतच राहावं असं वाटतं.
मंदिरातील प्रसन्नता आणि आध्यात्मिक ऊर्जेमुळं इथं अनेक भक्त नामस्मरण आणि ध्यान करतात. या मंदिराच्या परिसरातच श्री हनुमानाचे छोटेखानी पण अत्यंत देखणं कोरीव खांबांमधलं मंदिर आहे. इथे श्री हनुमानाची काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. तसेच या परिसरात श्री राधाकृष्ण मंदिर आणि महादेव मंदिर सुद्धा आहे. मंदिर परिसर भव्य असून या परिसरात अनेक मोठे वृक्ष असल्यामुळं इथं खूप गारवा जाणवतो. कोल्हापूर शहराच्या मध्यवस्तीत असूनही इथे असणारी शांतता, पॉझिटिव्ह वाईब्स मनाला एक वेगळीच ऊर्जा देऊन जातात. तुम्ही कोल्हापूरकर असाल तर एक वेळ नक्की अवश्य या मंदिराला भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या लोकेशनसह.